हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. आज आपण पारंपरिक पद्धतीनं Metkut कसं बनवायचं आहे ते इथे व्यवस्थित प्रमाणबद्ध रीतीने बघणार आहोत. सुरू करूया आजचा व्हिडिओ. Metkut बनवण्यासाठी आपल्याला हरभरा डाळ मेन लागणार. त्यासाठी मला 4 वाट्या हरभरा डाळ, 1 वाटी गहू, 1 वाटी मूग डाळ, 1 वाटी तांदूळ, पाऊण वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी धणे, पाव वाटी जिरे, 50 ग्राम सुंठ आणि 50 ग्रॅम हळकुंड, दालचिनी आपल्याला हवं तेवढ्या प्रमाणात मी एक 10 ग्राम घेतलेली आहे. 2 चमचे मेथीदाणे आणि 10 ग्राम हिंग येथे लागणार आहे आणि काळी मिरी 25 ते 30 ग्रॅम इथे लागणार आहेत. एवढ्या साहित्याने आपण खमंग असं छान पारंपरिक पद्धतीने Metkut बनवणार आहोत. तर आता आपण मंद आचेवर सर्व पदार्थ भाजून घेणार आहोत आणि भाजून घेताना आधी स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत प्रत्येक पदार्थ आणि मगच आपण करायला घेऊयात Metkut. आधी आपण डाळ भाजून घेणार आहोत. मेथकुटाचा वापर आपण नुसतं गरम भातावरच नव्हे तर चिवड्याला भडंग करण्यासाठी आणखीन अनेक असे व्यंजन आहेत जे आपण रोज वापरू शकतो. ते आता व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला subscribe व्हा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट केला तर माझे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात आधी बघायला मिळतील. अशा पद्धतीने आपण एक 5 मिनटं डाळ व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता मी गहू घेतलेले आहे. गहू पण व्यवस्थित खरपूस म्हणजेच ते लायांसारखे उडायला लागतात तोपर्यंतच आपण गहू भाजून घेणार आहोत. आता मी तुम्हाला मेथकुटाचे अनेक उपयोग सांगते. तर आपण कांदा बारीक चिरून त्यामध्ये कोथिंबीर, जरासं मीठ आणि दही, Metkut हे सर्व मिश्रण मिक्स करून वरनं फोडणी घालून एक खूप छान असा पदार्थ तयार होतो. आपण हे भाकरीबरोबर आणि पोळीबरोबरसुद्धा खाऊ शकतो. एवढी छान कोशिंबिरीसारखी एक साईड डिश आपल्याला तयार होते. नाहीतर आपण टोमॅटो कांदा बारीक चिरून त्यामध्ये Metkut घालून जरासं दही मिक्स करून वरून फोडणी घालून तसंही आपण कोशिंबीर करू शकतो. असेच आपण वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ इथे मेथकुटापासून बनवू शकतो.
तुम्ही जर दही खात नसाल तरीसुद्धा टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घ्या, त्यामध्ये Metkut 1 चमचाभर घाला, चवीपुरतं जरासं साखर घाला. कुठल्याही प्रकारच्या कोशिंबीरमध्ये साखर किंचित गरजेचं आहे. आणि वरून कुटाच्या मिरचीची फोडणी करून घालून मिरच्या असे चिरून एकसारखं करून घेतला तर खूप छान खमंग असं कोशिंबिरीचा प्रकार तयार होतोय. अशाच प्रकारे सर्व डाळी आपण आता भाजून घेत आहोत. तर आपण एक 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 पदार्थ आता मूग डाळ भाजून घेत आहे. भाजून घेताना गडबड मात्र करू नये, व्यवस्थित मंद आचेवर रंग बदलेल इतपतच भाजून घ्यायचं आणि करपवायचं तर अजिबातच नाही. त्याच पद्धतीनं आता आपण उडदाची डाळसुद्धा खमंग खरपूस भाजून घेतलेलं आहे. शेवटी मसाल्याचे पदार्थ भाजून घेणार आहोत. मसाल्याचे पदार्थ म्हणजे धणे आणि जिरे, दालचिनी आणि काळी मिरी. दालचिनी आणि काळी मिरी भाजताना मात्र थोडं आपल्याला तेलाची गरज लागेल, 1 चमचाभर. पण काळी मिरी भाजताना मात्र काळजी घ्या, बंद आचेवरच लगेचच उडा लागतील. मग वर एक झाकण लावून ठेवा आणि 2 मिनटं गॅस बंद करून ठेवा, म्हणजे काळी मिरी व्यवस्थित भाजून होतील. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे Metkut जरी आपण म्हणत असलो, मेथीदाणे मात्र 2च चमचे लागतात, बाकीचे सर्व पदार्थ जास्त लागतात. गंमत आहे ना? त्याच पद्धतीनं आपण आता काळी मिरी कसं भाजायचे ते बघून घेऊयात. मघाशी सांगितल्याप्रमाणे काळी मिरी भाजताना मात्र अगदीच काळजी घ्या, नाहीतर पटापट उडा लागतील. काळी मिरी भाजून घेण्यासाठी 1-2 चमचे यामध्ये तेल घातलेलं आहे आणि लगेचच झाकण लावून गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीनं व्यवस्थित भाजून घ्या, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर वगैरे उडून येणार नाहीत. तर मगाशी मी सांगत होते मेथी दाणे मात्र 2च चमचे लागतात. चुकून जरी तुम्ही एखादा चमचा जरी जास्त घातलात तर Metkut कडवट होण्याची शक्यता असते, त्यामुळे 2च चमचे मेथीदाणे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर हिंग, माझ्याकडे खडा हिंग होता ते फोडून मी भाजून घेत आहे थोडंसं तेल घालून.
नाहीतर पावडर असेल तर त्याला काय तेल घालायची काही गरज नाही, गरम डाळीमध्येच ते तसंच मिक्स केला तरीसुद्धा चालेल. आता आपण सर्व मसाले म्हणजे दालचिनीसुद्धा यामध्येच घालून भाजून घेऊयात. त्यानंतर सर्व डाळी आणि मसाले हे सगळं एकत्र करून थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवून देऊयात. गार झालं की आपण त्यामध्ये हळकुंड आणि सुंठ हे दोन्ही मिक्स करणार आहोत. ते कसं ते बघू. हळकुंड आणि सुंठ हे मात्र दोन्ही बारीक करून घ्यायचं चेचून. त्यानंतर मिक्सरमधून जरा काढलात की एक जीव होईल आणि सर्व एकत्र करून ठेवायचं आणि नंतर आपण मिक्सरमध्ये दळून घ्या, नाहीतर जास्त प्रमाणात असेल तर गिरणीतून दळून आणलात तरीसुद्धा खमंगपणा जात नाही. अशा पद्धतीनं खूप छान आपलं Metkut तयार होईल. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर तुम्हाला कुठला पदार्थ बघायचा आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये कळवा, तर मी ते करून दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर असा हा मेथकुटाचा आजचा हा प्रकार तुम्हाला नक्की आवडला असेल असं मी समजते. धन्यवाद.